आपण या सभास्थळी आहेत आणि इथं सभा झाल्यानंतर ज्या मराठा बांधवाच्या ज्या भावना आहेत तर ते भावना ते व्यक्त करतात.
आम्ही सकाळी 4 वाजल्यापासून निघालो होतो. नगद नारायण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये काटोटवाडी हे गाव आहे आणि तिथून आम्ही 4ला निघालो होतो. तर आत्ता आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहेत. रोडने 4 पदरी हवे असा तुडुंब भरलेला होता. त्या ठिकाणी कोणकड जातं हे सुद्धा कळत नव्हतं आणि त्या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी पोहोचलेलो आहेत आणि सर्व पब्लिक आणि वाटाणीच चलत आहे, वाटाणीच पब्लिक चलत आहे आणि त्या शहागडपासून तिथं वाहनाची ट्रॉफिक जाम झालेली आहे.
म्हणजे बरेच लोक असे आहेत की ते सभेपर्यंत पोहोचू शकले नाहीत आणि आता
सभेचा लाभ या ठिकाणी भेटलेला नाही आणि तितकेच लोक पाठीमागे इथं चलत आहेत आणि वाटाणीच लोक चलतायत. आणि आता आम्ही या ठिकाणी पोहोचलो. 11 वाजता चलत होतो आम्ही वाटाणे, तर आता इथं पोहोचलो.
तुम्ही सभेला नव्हते?
सभेला आम्ही नव्हतो.
आज किती मोठ्या प्रमाणात इथं समाज येत आहे. हे ग्राउंड तर पुरलंच नाही, पण अर्धे लोक रोडवर होते ना.
आणि 100 एकर जरी जमीन नीट केली असती तरी पुरली नसती. एक मराठा लाख मराठा हे आता सरकारला दाखवून दिलंय आम्ही आता.
आणि आता सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे का?
निर्णय घ्यायलाच पाहिजे सरकारने आता.
या 10 दिवसाच्या आत आरक्षण.
हा, 10 दिवसाच्या आत जर निर्णय नाही घेतला तर हा मोर्चा मुंबईला सुद्धा जाऊ शकतो.
अशा प्रकारे समाज बांधवाच्या भावना.
रेकॉर्ड ब्रेक काम आहे. म्हणजे मराठी इतके आले की इथं जागा येऊ शकले नाही, ते रोडला होते. ते आता सध्या समजा आपण नंतर डबल डबल सभा भराचा कार्यक्रम पाटलाला हे झालं की पब्लिक एवढी होती की त्यांच्यापर्यंत आवाज पाटलाचा पोहोचला नव्हता.
10-10 किलोमीटर ट्रॉफिक जाम झाले.
आम्ही 20 किलोमीटर अंतरानं होतो. आम्ही जालना जिल्ह्यातून नावा गावातून आलेलो आहे. ते सिंदखेड राजाच्या 10 किलोमीटर अंतर म्हणजे पलीकडे जालना जिल्ह्याच्या पलीकडे साईडचं गाव आहे आमचं, सर्वात शेवटचं विदर्भ मराठवाड्या बाउंड्रीवर.
कारण नांदेडपासूनचे कालच मुक्कामी आलते इथं.
हो, नांदेडपासून काल आले ते, त्यावेळेस ते रातपासून आल्यामुळे ते जास्त टाईम थांबू शकले नाही. त्याच्यामुळे सभा 11 वाजे टायमिंगमध्ये होती. आम्ही सकाळी निघल्यामुळे इथे यापर्यंत यायला आम्हाला 20 किलोमीटर ट्रॉफिक होती. तर आम्ही अंबडच्या पाठीमागून पायी आलेलो आहे.
मग आता एवढं होत आहे तर मग सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारनं आरक्षण द्यायलाच पाहिजे. सरकारनं मराठ्याचा आता अंत बघू नये, नाही तर नंतर त्याला झापणार नाही.
जर नाही दिलं तर मग पुढं पुढं
हा, त्यांना जर आरक्षण नाही दिलं त्यांना झापणार नाही.
इकडं बऱ्याच गावाने असं झालेलं आहे की जर आंदोलनानंतर बी जर शासनाने दिलं नाही आरक्षण तर नेत्याला गावबंदी केलेली. तसं तुमच्या भागात काही आहे?
आमच्या भागात बी गावबंदी आहे ना. हो, नेत्याला फिरू देणार नाही आम्ही. कोणताही नेता असो, कोण्याही पक्षाचा असो, आम्ही फिरू देणार नाही. हे आमचं ठाम मराठ्यांचं एक मत झालेलं आहे.
सभेसाठी तरी बऱ्याच जणांना सभा भेटलेली नाही आणि शहागडच्या तिथंच सगळ्या गाड्याचे पार्किंग असून तितकी जनता अजून येतच आहे. ही वेळ झालेली आहे तरी पण आणखी लोक येतच आहेत आणि हे सर्वजण जरांगे भाऊच्या ह्याच्यामुळं सर्व मराठा एक झालेला आहे आणि ह्याच्यासाठी सरकारने आम्हाला आरक्षणच द्यायला पाहिजे. एक मराठा.